मित्रांनो, आज 28 जानेवारी 2025 या वर्षातला सर्वात मोठा भरलेला लोहा बैल बाजार बघून घ्या मित्रांनो. रोडच्या उजव्या साईडला सुद्धा बाजार भरला आहे. शेतामध्ये जो भरतो तो बाजार यावर्षी चालू झालेला आहे यावेळेसपासून. तर जो जुना बाजार आहे तिकडे सुद्धा भरपूर बैल जोड्या आहेत, ते भाग एकमध्ये घेतलेले आहेत. या ठिकाणी आजचा लोहा बैल बाजारच्या भाग 2ला सुरुवात करत आहे मित्रांनो, बघून घ्या. रोडच्या उजव्या साईडला आणि रोडच्या डाव्या साईडला दोन्ही साईडला बाजार भरला यावेळेसचा लोहा बैल बाजार. तर चला मित्रांनो, लोहा बैल बाजार भाग 2चे बाजारभाव जाणून घेऊया. महिन्याचे होत वासरं?
हे 10 महिन्याचे.
10-10 महिन्याचे वासरात बघून घ्या मित्रांनो, काळ्या चंद्र्या कलरमध्ये. त्याला ते काय म्हणावर पाठीवर सैल जांभळ्या कलरचे आहे याला दोन्हीला बी. मग थानपितीच असतील.
तुटले.
हा, तुटलेत काय? तोडले असाल बळत त्याला काय?
नाही ना, तुटले काय.
अरे कोण्या गावचे होत?
पारवा.
पारव्याचे होत. काय किंमत ठेवली?
किंमत 55.
55,000 लई वालीत की.
बहुत कमी आहे.
बरं बरं, जमून द्या.
हो.
इकडे या सब. मोबाईल नंबर सांगा.
9921.
9921.
46.
46.
48.
48. कशाला काही पालतं फिलतं खोड लावलंय काय?
नाही, काय नाही सध्या.
काय नाही, जू दिलं नसेल.
काय नाही.
यायचं काय सांगितलं?
त्याचे 42.
42. दाम लई लावायला हो, एवढुले एवढुले हात बैल.
वासर चांगले आहेत ना मग.
वासर काय चांगले हात, पोळे हात यायला.
पोळे नाही.
द्या जमून जाऊ द्या. मोबाईल नंबरला तुमच्या तिकडे टाकून देतो. तुमच्याकडे नेहमी बच्चा वासरत राहतात हे?
हो.
12 महिने.
12 महिने.
आता इथून पुढे झालं तुमचा व्यापार चालू?
हो.
हा.
हो.
वासर वासरच आणत राहता.
वासर.
चालते, जमून द्या. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर.
हो.
हा.
हो.
ठीक आहे. दादा, कुठून आहात तुम्ही? तुम्ही कुठे?
आम्ही
मानवत तालुक्यातले आहात.
खरबा गाव आहे आमचं.
खरबा गावात शेती जुपासाठी घेतलाय गोरा.
शेतीसाठी.
सोडा बऱ्याला.
नारायण.
लोहा बैल बाजारमध्ये नेहमी येता तुम्ही?
हा, नेहमी येतो आम्ही.
इथले खात्रीशीर जनावर मिळतात. देवाल हे हात तुम्हाला.
बैल दिला हे.
मामा, गाव कोणतं?
गाव सारंगी.
सारंगीचे.
गॅरंटी दिले, पैसे ठेवून.
खात्री. बर बर बर. काय किमतीला दिलाय मामा?
46,000ला दिले.
46,000ला दिला.
अरे हो.
बर, वडा पुढे. मामा, विकणार की घरी ठेवणार?
घरी हाना घेतला.
बरं बरं, हाणाला घेतलाय. बरं बरं. कामाला चांगला चाललेला आहे.
मौरी वाडा तुम्ही.
बर.
तसं हा, तसं नाही, मौरी वाढायचं तुम्ही.
या पुढे.
तुम्ही या, मौरी पळते ते.
कोणा कोणा कामाला झुपलेला आहे मग?
हा, गाडीला, भोयट्या वकरला.
गाडीला, भैट्या वकरला. आज केवढ्याला गेलाय बैले?
46,000ला.
46,000ची खरेदी आहे. बघून घ्या मित्रांनो, देवणी कलरमध्ये आहे, वानेरीमध्ये.
इथला बाजार कसा वाटला लोह्याचा?
चांगला बाजार आहे, बैल चांगले येतात.
भरोशाने भेटतात जनावर?
भरोश्याने बैल भेटतात, येईन आम्हाला उधार बैल द्याला.
बर, उधार दिला, तुमच्यावर विश्वास केला समजा, तुम्ही मानवतचे असून सुद्धा.
तरी विश्वास.
बर बर बर, चालते. मग तुमच्याकडे किती राहतात बैल? नेहमी राहतात?
हो, राहतात का बाबा असे.
बर बर, दोन दोन चार चार जोड्या राहतात समजा आपल्या ऐपतीप्रमाणे.
हो, दोन दोन. हो, आपल्या आहे
हां हां, बरं, तुमचा मोबाईल नंबर द्या.
7972 41 73 33.
7972 41 73 33. आता कुठपर्यंत असं उधार देता बैल?
कुठं रोग बीज.
भरोसा पटला की माणसाला उधार देणार, मानवतला देणं म्हणजे खूप हिंमत केल्या.
हा हा.
चालते, ठीक आहे. मग काय जोडी?
पेंडू बुजुर्ग.
पेंडू बुजुर्ग, कलरला पिवळ्या हात, कपाळाला मोरे हात बघून घ्या मित्रांनो. पाया गेला समोरच्या पाठीमागालच्या. काय किंमत सांगितली?
हेच 1.25 लाख सांगाले.
1.25 लाख सांगायला. बरं, एक जास्त बाजूला आहे तुम्ही. कामाला कोणा कोणा लावल्यात?
गाडीला वकराला लावले सगळ्या कामाचे.
गाडीला वखराला सगळ्या कामाची खात्री.
हा,
बर बर, दाताला दोन दोन दात.
दोन दोन दात आहेत.
1.25 लाख रुपये किंमत सांगायला. चमक आहे. काय खुराक देता? भलती चमक आहे याच्यावर.
काचा खुराक आला आता ह्या देशामध्ये.
नाही, खुराक असेल काहीतरी. असं कसं आजा तुम्ही तर म्हातारे माणसं, लबाड बोल नका.
नाही ना, आम्ही लबाड बोलणार खोराक नाही.
काय त्याला सरकी पेंड उनी उनी ठेवता एवढा एवढा एक बार संध्याकाळी.
खुराकाशिवाय हा सरकी काहीतरी असेलच की. चमक आहे. होय हो, दुसऱ्या जनावरांनी नाही की.
हा, ह्याची हा 7028 75 97 95.
मोबाईल नंबर सांगा. 7028 75 97 95. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की.
हो हो हो, देऊ तुझा म्हणता ना का
सोडून दाखिता, सोडा. हां, जमून द्या, सोडून दाखवा, बघू द्या गिरायकाला.
दोन दोन दात असते. मिळणार आता
बघून घ्या मित्रांनो, दाताला दोन दोन दात असले, कपाळाला मोरे, शरीर बांधायला पिवळ्या कलरमध्ये आहे. इकडे वडा मग. चांगल्या क्वालिटीचे जनावर आहात. मागच्या पुढच्या पायाला चलिण्यामध्ये बघा. आणा अलीकडे.
पोरानं कमी केलं म्हणून नाही. हे बघा, याची फोटो घ्या, हे व्यापारी मोठा आहे. हो साहेब.
दादा कुठला आहे?
तळ्याची वाडी.
तळ्याच्या वाडीचा. अवधत आहे? अवधत आहे. किती महिने वयाचा आहे? 2 वर्ष. 2 वर्ष. दात किती वर्षात लावते?
2.5 वर्षात लावतो.
2.5 वर्षाला दात लावते. बरं, सोडा बरं याला. काय किंमत ठेवली याची?
त्याचे 55,000.
55,000 सांगायला.
इकडे घ्या, इकडे घ्या.
कामाला वगैरे झोपलंय?
कामाला लावले हो.
बरं, निसवलंय काय? लागण करायलंय
नाही, अंडे किती आता?
का? चिमटीला आहे बी, कामाला धरून चिमटीला समजा. बरं बरं, मोबाईल नंबर सांगा.
9049 711472.
9049 711472. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
देता हो, भाव करून देता.
हा हा, बरं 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 बरं.
काय टेन्शन नाही.
आता मागणारा बरोबर मागते, तुम्ही म्हणले हा भाव करून द्या.
भाव करून देतो. भाव करून देतो.
ठीक आहे. थोडी
हे लालवाडीची.
लालवाडीचे होत. बरं बरं, बघून घ्या मित्रांनो, रंगा भाशिंगाला उंचीला सारखे असलेले. मामा पिवळा कलर होईल का ह्याचा? बरं बरं. दाताला आदत पुढच्या समोरच्या पायात बघून घ्या, वासर अवदत मध्ये हात मित्रांनो. किती किती महिन्याचे वासर आहेत मामा?
दीड दीड वर्षाची असते.
18-18 महिन्याचे वासर असतील. बघून घ्या मागच्या समोरच्या पायात. काय किंमत ठेवली मामा याची?
यायचे 31 म्हणाले मग.
1,30,000 म्हणाल्या. झुपलेत काय कशाला?
हा, एक धरलं, एकाला नाही.
झुपलेत कशाला? कोणतं धरले?
ते पलीकडलं धरलं.
हे अलीकडा कामाला झुपला, हे झुपला नाही.
हा
जरा किंमत जास्त व्हायली काय की?
हा हा.
देता जमून की? बरं बरं. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांग, मजा सांगू.
मोबाईल नंबर सांग. हा, सांगतो सर.
सांगा.
90 11
90 11
44
बैलाय पुढे होय, बैलाय पुढे उभा टाकून सांग की.
44. हां, 90 11 44 69
69 33.
ते सोडून दाखिता काय? सोडा.
ये ये, त्याला सोड त्याला. जे रे.
माऱ्या बशा घुऱ्या झुल्या वाराबट्टा सगळी खात्री.
कोणते 12 बटे आपले.
बर बर. अंडेला असल्यामुळं एकूण एकावर उडाले. मामा आणा इकडे,
मामा इकडे घ्या, इकडे घ्या, पटकून घ्या.
उभं करा, उभं करा दादा. मामा जरा किंमत जास्त व्हायली, जमून देता की?
हा.
हा बर बर.
जमून देऊ तो.
आता कुठला आहे गोरा?
वाकरटचा.
वाकरडचा होय. दाताला बघा मित्रांनो, सौदा जुळायच्या मागं आहे.
दाताला आजच आहे हो.
याला बघून घ्यायलेत फासोळ्या फिसोळ्या ह्याच्या काय खांड फासोळ्या आहे वगैरे. चल बा बरं. काय किंमत सांगितली? कोणाचा होय?
हे आपलं होय. किंमत 70,000.
70,000 सांगितली. बरं,
किंमत सौदा व्हायला 60ला.
एक मिनिट होतेच की, थोडं पुढे घ्या इकडे.
मामा गुरनो जुलनो काय करू?
बघून घ्या मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचं वासरू आहे. होय, सौदा व्हायला आहे तुमचा?
सौदा व्हायलाय.
हा, केवढ्याचं बयान दिल्या?
हे दोन कमी 60ला मागायला, याने 60,000 म्हणाले.
बघा होत असलं तर करा. हर हर महादेव.
जा, एक कमी 60ला हरार मध्ये ठोका गेलं.
59,000ला विकलं गेलं मामाचं गोरा. मग घेणारे कुठल्या?
येणारे नाही का?
नायगावच्या.
बेंद्री.
नायगावला चला, बेंद्रीला.
आणि ह्या गड्याला एक पोरगी पाहिजे म्हणून सांगा लगेच.
बरं बरं. कामाला झुपलाय काय?
अलीकडे असं नीटवड किरे.
बरं बरं बरं. बरं, वडा पुढे. चांगला आहे वासरू, बघायचं काम नाही, टॉप क्वालिटी जायचं नाव.
मानगिरवाडी.
मानगिरीवाडी कुठे येते?
हा,
कुठे येते?
हा, पेंडू पैसे.
पेंडू, शेलू पेंडू पासून.
पेंडू पैसे जवळच येते.
सोडा बरं द्यायला. दाताला कशा?
दोन दोन.
सोडा. कामाचे पक्के?
हा.
हा, बघून घ्या, दाताला दोन दोन दात असले, रंगा भाशिंगाला सारखे असलेले, एकदम पुट्ट्या बिट्ट्याला मजबूत असलेले जनावर आहात मित्रांनो.
असे चल नाही कसे चल नाही. नाही नाही, चांगले आहेत.
हा, भाशिंगा फिशिंगाला सारखेच आहात.
मजबूत आहेत. पायालाही चांगले आहेत.
पायाला बघून घ्या समोरच्या पाठीमाग.
दोन्ही सोडायची.
हा, जोडी सोडा, चलून दाखवा.
तुला वडून दाखव.
तिकडेच वडा, इकडे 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 पुढेच वडा, तिकडे वडा.
चॅनल आहे का?
मग थोडं लहान मोठे आहात का? नाही. हा, थोडं 20-19 लहान मोठे आहात.
थोडा आहे इकडे.
हा.
थोडा तरी चांगला आहे.
उभं करा मग. काय किंमत ठेवली यायची? किंमत किंमत 1,60,000 सांगायला. कामाला पूर्ण गॅरंटी. बरं बरं. माऱ्या बशा घुऱ्या झुल्या. मोबाईल नंबर सांगा तुमचा. उभं करा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9552.
9552.
922965.
922965. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की? हा.